पाठ 4. अनमोल मैत्री. जबलपूर राज्याचा राजा नागराज हा खूप अन्यायी व कपटी होता. त्याच्या राज्यामध्ये डॅनी व पिनू हे दोन जिवलग मित्र राहत होते. या दोघांची मित्रता म्हणजे चकाकणाऱ्या सोन्यासारखी एकदम खरी होती. नागराज राजा हा छोट्या व क्षुल्लक चुकीलाही भीतीदायक शिक्षा द्यायचा. राजाच्या या वागण्याला सगळी प्रजा कंटाळली होती. राजासमोर प्रत्येकाचाच नाईलाज होता. एकदा राजा स्वतःच्या दरबारात प्रजेच्या समस्यांचे निराकरण करीत असताना डॅनी नावाच्या एका तरुणाला खोकला आला. त्याच्या खोकल्याच्या आवाजाने राजाचे लक्ष वेधले गेले. राजाने डॅनीला खोकल्याच्या आवाजावरून अटक केली व तुझ्यामुळे सर्वांना त्रास झाला असे म्हणून डॅनीला फाशीची शिक्षा सुनावली. शिक्षा ऐकून डॅनी दुःखी झाला. प्रजा देखील राजाच्या या निर्णयावर नाखुश होती, पण प्रजेचा नाईलाज होता. डॅनीचा मित्र पिनू याला ही गोष्ट समजली. तेव्हा पिनू राजाकडे गेला व डॅनीला शिक्षा करू नका म्हणून विनंती करू लागला. पिनूच्या विनंतीचा राजावर कसलाच परिणाम झाला नाही. दुसऱ्या दिवशी डॅनीला फाशी देण्यासाठी मैदानात आणले गेले. एका शिपायाने त्याला शेवटची इच्छा विचारली. डॅनी खूप उदास झालेला होता. त्याने स्वतःच्या कुटुंबाला भेटायला जाण्याची इच्छा व्यक्त केली. राजाने डॅनी समोर एक अट ठेवली. ती अट म्हणजे जेव्हा डॅनी स्वतःच्या कुटुंबाला भेटण्यासाठी जाईल तेव्हा त्याच्या जागी कारागृहात कोणाला तरी राहावे लागेल. डॅनी विचारात पडला. आपल्याऐवजी या कारागृहात कोण थांबणार? तेव्हा त्याला पिनूची आठवण झाली. डॅनीने पिनूला कारागृहात राहण्याविषयी विचारले. पिनूने लगेचच होकार दिला. पिनूला स्वतःच्या जागी ठेवून डॅनी कुटुंबाला भेटण्यासाठी निघून गेला. डॅनी आपल्या परिवाराला भेटला व वापस जबलपूरला निघाला. वाटेत सोसाट्याचा वारा सुटला. डॅनीला काही दिसेनासे झाले, तो रस्ता चुकला. डॅनीला आता पिनूची काळजी वाटू लागली, कारण फाशीचा दिवस ठरलेला होता. डॅनी जर वेळेत नाही पोहोचला तर पिनूला शिक्षा होणार होती. या विचाराने डॅनी भरभर चालू लागला. शेवटी डॅनीऐवजी पिनूला फाशी देण्यासाठी आणले गेले. इकडे मात्र पिनू डॅनीसाठी खुश होता, कारण डॅनीला शिक्षा होणार हे पिनूला सहन होत नव्हते. राजवाड्याच्या परिसरात जमलेले लोक डॅनीविषयी वाईट बोलत होते. लोकांच्या मते डॅनीने पिनूला फसवले होते. स्वतःच्या मित्राला फाशी व्हावी म्हणूनच डॅनी पळून गेला असा गैरसमज पसरला होता. लोक डॅनीला भित्रा म्हणू लागले. लोकांना समजावत असताना पिनू म्हणाला, माझा मित्र भित्रा नाही किंवा फसवणाराही नाही. तो नक्कीच कोणत्या तरी अडचणीत सापडला असेल. तेव्हा डॅनीचा आवाज आला. त्याने पिनूची फाशी थांबवा असे ओरडून सांगितले. डॅनीने पिनूजवळ जाऊन त्याला प्रेमाने मिठी मारली व म्हणाला, मित्रा, आता मी आलो आहे, मी तुला शिक्षा होऊ देणार नाही. दोघांनाही अश्रू अनावर झाले. हे पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. डॅनी व पिनूचे मित्रप्रेम पाहून राजा देखील निःशब्द झाला. राजाच्या तोंडून आपोआप चांगले शब्द निघायला लागले. राजा म्हणाला, डॅनीसारखा मित्र कोणालाही कधीच त्रास देऊ शकत नाही. राहिला प्रश्न खोकल्याचा, खोकला कोणाला कधीही येऊ शकतो. यात शिक्षा करण्याइतका खूप मोठा गुन्हा नाही.
राजाने फाशीची शिक्षा रद्द केली. डॅनी व पिनूकडे राजानेही मैत्रीचा हात पुढे केला. तात्पर्य, मैत्रीसारखे अनमोल दुसरे या जगात काहीच नसते.